नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या प्रवासाच्या पार्ट 2 या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. पार्ट 1मध्ये आपण पूर्ण प्रवास पाहिला आणि आता पार्ट 2. आता आम्ही कुडाळला उतरलो, 2 तास ट्रेन लेट झाली आणि आता ना आम्ही चाललो आहे घरी. चला आता पुढचा प्रवास आपण बघूया. कुडाळ स्टेशनला उतरली, खूप बरं वाटतंय आणि आनंद पण होतोय गावी आलेल्याचा. आणि AC coach असल्यामुळे ना प्रवास पण ठीक झाला. आणि इथून माझं गाव ना कुडाळवरून 9 ते 10 किलोमीटर अंतरावर आहे, हुमरमळा. तिथे मी रिक्षानेच जाणार आहे, पण त्याच्या अगोदर ना मी इथे थोडंसं शूट करणार आहे कुडाळ स्टेशनचं, कारण ना मी खूप दिवस झाले व्हिडिओ बघत होती यूट्यूबला की सुशोभीकरण केलं आहे कुडाळ स्टेशनचं, कणकवली स्टेशनचं, सिंधुदुर्गचं, आणि मला माहीत नाही बाकीचं. म्हटलं चला आता कुडाळ स्टेशन आपण उतरलो, थोडं आपण इकडचं शूट करूया. थोड्या वेळापूर्वी ना भरपूर पाऊस पडून गेला इथे आणि आम्ही ना आता लगेच घरी नाही जाणार आहोत. थोडंफार काहीतरी खाणार, चहा पिणार, थोडं शूट करणार आणि मग घरी जाणार, कारण घरी पण भरपूर काम आहे. हा पहा आमच्या कुडाळ स्टेशनचा नवीन लुक. पहिलंचं कुडाळ स्टेशन पण आमचं खूप छान होतं, म्हणजे गावचं फिलिंग यायचं. आता पूर्ण कायापलट केलं आहे बघा, आता पण खूप छान केलं आहे त्यांनी. हे बघा किती सुंदर दिसते कुडाळ रेल्वे स्टेशन. कोकणात येणारे चाकरमान्यांना ना हे बघून ना खूप प्रसन्न पण वाटणार आणि आनंद पण होणार. म्हटलं चला एवढं आपलं कुडाळ रेल्वे स्टेशनचं कायापलट झाला आहे. आणि बघा दोन्ही साईडला दुकानं केली आहेत, मध्ये एवढा मोठा पॅसेज ठेवला आहे. चला आता आपण पुढे पण बघूया. आणि कुडाळ स्टेशनचं ना सिलिंग बघा, मोठमोठे डिझाईन केलेले पोल बनवले आहेत. हे बघा, असं वाटतं एअरपोर्टलाच आपण आलो आहे, एअरपोर्टचं फिलिंग येतं आहे. मी जवळून दाखवते एकदम मस्त. रात्रीचं तर खूपच छान दिसतं, पण रात्री कोण येतं एवढं. सिलिंग तर बघा किती मस्त केलं. आणि भिंतीवर बघा किती सुंदर चित्र रेखाटलं आहे, स्वागत चाकरमान्यांनो. ह्याच्यातून ना कोकणची संस्कृती दाखवली आहे. खरंच खूपच सुंदर केलं आहे कुडाळ स्टेशन. सुंदर सुटसुटीत मोकळी जागा आणि आत्ता ट्रेन येऊन गेली तरी पण गडबड गोंधळ काहीच नाही. हे बघा. आणि स्टेशनमध्ये प्रवेश केल्यावर समोरच बघा सुंदर असे कुडाळ हे नाव नजरेस पडतंय.
ह्या चित्रातून दाखवले कोकणची संस्कृती, खाद्य, कला, कोकणातली घरे, मंदिरे. बघा याच्यातून सगळं आपल्याला पाहायला मिळतं आहे. खूप छान केलं आहे. हे बघा PWDच्या माध्यमातून ना कुडाळचं भव्य आणि सुंदर असा प्रवेशद्वार. हे बघा एक साईडने प्रवेश करायचा आणि दुसऱ्या साईडने बाहेर पडायचा. त्याच्यावर पण छान चित्र रेखाटले आहेत. पार्किंग पण बघा किती मोठी आहे. दोन्ही साईडला पार्किंग आहे, ह्या साईडला आणि त्या साईडला पण. हे बघा पुन्हा एकदा दाखवते. अजून ना बरंच आहे कुडाळ स्टेशनचं बघण्यासारखं, पण ना खूप उशीर झाला आहे आणि सगळी लोकं गेलीत. मी ना स्पेशल याच्यावरचा ना एक व्हिडिओ बनवेन कुडाळ रेल्वे स्टेशन. रिक्षा ठरवले, रिक्षावाले वाट बघतायत. हे बघा इथे रेल्वेच्या स्टॉलवर ना आम्ही खायला घेतो आहे. हे बघा एवढं घेतलं, घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. सगळं घेईपर्यंत आणि शूट होईपर्यंत ना 1-1.5 तास झाला आणि पाऊस पण पडतोय बारीक बारीक. छत्री नाही आम्ही आणली, पण चला आता रिक्षाने चाललो आहे हुमरमळ्याला. घरी जाता ना कुडाळ बाजारात मी ना भाज्या घेतल्या, दूध घेतलं, शूट नाही केलं. घरी गेलं तुम्हाला मी सगळं दाखवते.
मुंबईत पाऊसच नाही.
इथे तरी कुठे आहे? 8 तास लागला, अर्धा एक तास.
हा ना.
गरम गरम वाफा मारते.
अरे देवा.
सगळं पाण्याने भरलेलं फुल. चार वेळा. दोन दोन तीन तीन दिवस रोड बंद. आणि ब्रिजवर पाणी होतं, म्हणजे बघा किती पाऊस लागलेला.
उतरलो आम्ही रिक्षातून. पाणी बघा वाहत आहे.
17 दिवसाची 23 तारखेला उद्या जाणार.
इकडे चालणार.
होय होय. तुमच्याकडे.
हे बघ, घरी आम्ही आलो, ते दरवाजा खोलतायत. आणि तुम्हाला सांगू, खूप जण बोलतात तुम्ही सारखे सारखे गावी का जाता. तुम्हाला दाखवते गवत केवढं वाढलं आहे ते. हे बघा, हे बघा केवढं गवत वाढलं 2 महिन्यात. 2 महिन्यापूर्वी आम्ही गावी होतो, 2 महिनेच फक्त आम्ही नाही आलो. बघा केवढं गवत वाढलं आहे. ह्याच्यामुळे ते ना सरपटणारे प्राणी राहतात. आणि खळं बघा, खळ्याची हालत बघा. गवत ना एवढं वाढलं आहे ना, ती झाडं पण दिसत नाही आणि ती बावडी पण दिसत नाही. आता हे कापायला ना पूर्ण दिवस जाणार. ग्रास कटरनेच कापून घेणार आहे, कोण माणसं पण भेटत नाही बोला. आणि काय काय लोकं ना आमच्यावर एवढी रागवतात ना, तुम्ही गावीवर आमच्याकडे येत नाही येत नाही, कसं येणार बघा ना, एवढं काम असतं आम्हाला, जाईपर्यंत आम्ही काम करत असतो. दरवाजाची हालत बघा. आणि आमचं घर ना शेतात आहे आणि बाहेरच्या दरवाजाला थोडा ना गॅप आहे, त्याला मी असं कपडा लावतो, पण तिथूनच उंदीर येत असणार. हे बघा, त्याने उंदराने काय हालत केली दरवाजाची. मुंबईला जाते मी ना घरात आणि घराच्या आजूबाजूला ना मुंग्यांची पावडर टाकून जाते बघा अशी सगळं घरभर. त्यामुळे ना झुरळ आणि ना पाली नव्हत्या बिलकुल, उंदरानंच फक्त ही वाट लावली. तरी आम्ही ना 2-3 महिन्यांनी गावी येतो आणि अशी साफसफाई करतो. जर आलोच नाही तर बापरे घराची तर हालतच होईल. कामाला सुरुवात केली तर वेळ नाही लागत, 1-2 तासात साफसफाई होते. पण काय असं थकून येऊन ना काम करायला कंटाळा येतो. घर बंद ठेवलं ना तर घराची हालत अशीच असते. ते घर स्लॅबचं असून दे किंवा कौलाचं असून दे, साफसफाई तर करावीच लागते. चला कामाला आपण सुरुवातच करूया.
विचार करतोय कुठून सुरुवात करायची साफसफाईला. थोडा निवांत बसणार मी, मग बघू.
एवढ्या घराची साफसफाई करायची म्हणजे.
आता मी तुम्हाला ना किचन दाखवते. हा बघा किचनची हालत बघा. जाते भांडी मी तशीच ठेवलेली, पण बघा कचरा बघा किती झाला आहे. आता तुम्हाला ना घराची पाठची साईड दाखवते.
एवढं गवत वाढलंय.
हे बघा इथे पण बघा केवढं गवत वाढलं आहे. ह्याच्यात ना सरपटणारे प्राणी राहतात, म्हणून आम्ही ना गवत वगैरे कट करून घेतो.
उंदराने खाऊन बघा हे कपडा पण सगळं वाट लावले.
ते साफ करायला पाहिजे. पहिलं झाडून घेते किचन. आल्यावर फक्त आम्ही ना पाणी प्यालो. चला आता साफसफाईला सुरुवात. कपडे वगैरे काय मी बदलणार नाही. साफसफाईला सुरुवात करण्यापूर्वी आजचा व्हिडिओ पार्ट 2 मी इथेच संपवते. कुडाळ रेल्वे स्टेशनचं काय पलटते, घरी येण्यापर्यंतचा प्रवास आणि घरी आल्यानंतर घराची हालत तुम्ही पाहिली. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया गावच्या साफसफाईच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.